नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. नागपूरच्या बाजारगाव इथं संरक्षण क्षेत्रासाठी शस्त्रास्त्रांचं उत्पादन करणाऱ्या सोलार एक्सप्लोझिव्ह कंपनीत आज सकाळी मोठा स्फोट झाला. या स्फोटात 9 कामगार मृत्युमुखी पडले असून मृतांमध्ये 6 महिला आणि 3 पुरुषांचा समावेश आहे. कंपनीतल्या कास्ट बूस्टर प्लांटमध्ये पॅकिंगच्या वेळी हा स्फोट झाल्याचं नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी म्हटलं आहे. परभणी जिल्ह्यात पाथरी तालुक्याच्या वडीपाटीनजीक ट्रॅक्टर आणि क्रुझरमध्ये धडक होऊन झालेल्या अपघातात 3 जण ठार तर 5 जण जखमी झाले. ही घटना काल मध्यरात्री घडली. सर्व अपघातग्रस्त जालना जिल्ह्याच्या परतूर तालुक्यातील ब्राह्मणवाडीचे रहिवासी असून परभणीच्या यशवाडी इथल्या मारुतीच्या दर्शनासाठी आले होते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना स्थानिकांच्या मदतीनं रुग्णालयात दाखल केलं. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची 24 डिसेंबरनंतरची दिशा ठरवण्यासाठी मनोज जरांगे यांनी आज जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी गावामध्ये आंदोलकांची व्यापक बैठक बोलावली. या बैठकीला राज्यभरातील स्वयंसेवक, समन्वयक, सभांचे आयोजक तसंच वकील, डॉक्टर आणि आरक्षण विषयातील तज्ज्ञ मंडळी उपस्थित असल्याचं कळवण्यात आलं आहे. विकसित भारत संकल्प यात्रा राज्याच्या विविध भागात पोहोचत आहे. यात केंद्रीय मंत्री, खासदार, आमदारांसह स्थानिक पातळीवरील नेतेही आवर्जून सहभागी होत आहेत. याद्वारे सर्वसामान्य लोकांना केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्याचं काम सुरू असल्यानं भारताच्या विकास प्रक्रियेतच हे लोक सहभागी होत आहेत. परभणी जिल्ह्यात दैठणा इथले दत्तराव कच्छवे यांना कुसुम सोलार कृषी पंप योजनेचा लाभ मिळाल्यानं दिवसासुद्धा त्यांना शेतीसाठी पाणी देण्याची सोय झाली आणि सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभ मिळाल्यानं ठिबक सिंचनातून वेळेच्या बचतीसह गरजेनुसार पाणी आणि विद्राव्य खतं पिकांपर्यंत पोहोचत आहेत. त्यांचं आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी याद्वारे मदत होत आहे. धाराशिव जिल्ह्यात विकसित भारत संकल्प रथयात्रेचं गावागावात ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत होत आहे. जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्याच्या हंगरगा इथं यात्रेअंतर्गत आयुष्यमान भारत कार्ड वितरण, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेतील लाभार्थ्यांची नोंदणी, घरगुती गॅस क्रमांक आधार कार्डशी जोडण्याचं विशेष शिबिर तसंच आरोग्य तपासणी शिबिरही घेण्यात आलं. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजनेसह प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना, प्रधानमंत्री सुकन्या समृद्धी योजनेच्या लाभार्थी महिलांनी यावेळी केंद्र सरकारचे आभार मानले. लातूर जिल्ह्याच्या तालुकानिहाय विविध ग्रामपंचायतींमध्ये आज यात्रेच्या चित्ररथाद्वारे प्रधानमंत्री आवास योजना, जलजीवन मिशन, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, स्वच्छ भारत मिशन, कृषी विभागाच्या योजना, माय भारत, धरती कहे पुकार के आदी योजनांची माहिती तसंच त्यांच्या लाभार्थ्यांच्या यशोगाथा दाखवण्यासह लाभार्थ्यांचा सन्मान करणं, लाभ वितरण, वंचित लाभार्थ्यांची नोंदणी हे काम यात्रेद्वारे करण्यात येत आहे.
बीड जिल्ह्यातल्या परळीतील महाविद्यालयातल्या पेपरफुटी प्रकरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं अभियांत्रिकीच्या परीक्षेतला स्थापत्य अभियांत्रिकी अभ्यासक्रमाचा अंतिम वर्षाचा एक पेपर रद्द केला. कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी याबाबतचे आदेश जारी केले. तसंच परळी इथल्या नागनाथ अप्पा हलगे अभियांत्रिकी महाविद्यालयाचं परीक्षा केंद्र रद्द करतानाच विद्यालयाच्या प्राचार्यांसह परीक्षा समन्वयकांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेशही कुलगुरूंनी दिले. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून 6 दिवस जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सव साजरा होतो. आज उत्सवाच्या पाचव्या दिवशी देवदिवाळीनिमित्त श्री खंडोबाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. या उत्सवात आज देवाला फळं आणि फराळाची आकर्षक आरास करण्यात आली. जेजुरी गडाला आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातलं एक गाव दत्तक घेऊन शाश्वत विकासाच्या मुद्द्यांवर काम केलं जाणार असल्याचं जयहिंद लोकचळवळीचे प्रणेते आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलं आहे. अकोला इथं आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात सुधारणांसह नागरिकांमध्ये राजकीय आणि आर्थिक साक्षरतेसाठी कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. यवतमाळ जिल्ह्यातली दुष्काळी परिस्थिती लक्षात घेता शेतकऱ्यांना पिकं आणि जनावरांसाठीचा चारा, वैरण यासाठी गाळपेरा घेण्याकरिता जलाशय तलावांची जमीन नाममात्र 1 रुपया दरानं भाडेपट्ट्यावर देण्यात येणार आहे. पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयातर्फे ही माहिती जारी करण्यात आली. तसंच पशुसंवर्धन विभागामार्फत विविध योजनांद्वारे या पिकांसाठी बियाणं आणि संबंधित तलावातलं पाणी विनामूल्य उपलब्ध करून दिलं जाणार आहे. राज्यात दक्षिण कोकणात हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, धाराशिव, हिंगोली जिल्ह्यातही हवामान अंशतः ढगाळ झालं असून इतरत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यान 3 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेत आज पहिला सामना दक्षिण आफ्रिकेच्या जोहान्सबर्ग इथं थोड्याच वेळात दुपारी 1:30 वाजता सुरू होईल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.